छकुलीला म्हणलं मी की मला अशक्तपणा येतोय खूप, तर छकुली म्हणली की माझ्याकडे रामबाण इलाज आहे, तुम्हाला रामबाण इलाज दाखवतो. छकुली घाबरलेली आहे कारण घरात घुसलेला आहे फुलपाखरू. काय झालंय?
फुलपाखरू.
पळून आली भाई ही, डायरेक्ट पळून आली इकडं.
चल तू पुढं.
ए भाई, मला पण भीतीच वाटते. मला कुठं पुढं करायला लागलेस? कुठे?
किंबा बघ, किंबा, किंबा, किंबाला शोध.
ओ, ए, ए, श, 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 श. हा बघा, हे फुलपाखरू आहे. ए चुकावत ए ए ए जा ना ए तिर्री, किंबाला ढकल.
किंबा तिथंच आहे खाली.
ए. किंबा तर आत पळालाय. आता हे फुलपाखरू कसं ऍडजस्ट करायचं बाई?
झाडून घालो, झाडून.
हे बघितलं का आमचा शेर? बघा घरातला शेर. शेर डर के भाग गया. आता झाडून घालू बाई. येते इकडे लगे माफिया, लगे शेर मध्ये खेर वगैरे माफिया. ए, ए, हाड हाड हाड. भाई, हे फुलपाखरू. ए जाना मेरी. ए आणि इशारा बदलला इकडं. हाड हाड. तुझ्या आईच्या गावात कुठे गेलं? हमला अचानक से हुआ. कुठे गेलं? च्या आईच्या गावात कोंबडी काळी.
त्याला मार ना.
अरे मारायचं नाही ग बाई. कुठे आहे ते?
मग त्याला
भाई साहब, शस्त्र अस्त्र. हे जर पोड केलं का नाही बाई, मरणार आहे.
मी काय म्हणते, त्याला सुपलीत घेऊन हकल ना.
तू का वरडायला लागला?
उशीत माझ्या तिथं.
Shit यार.
मम्मा.
आता हे मरल असं फाटके म्हणजे तुझ्या हा तुझ्या आईचा.
गेलं गेलं गेलं.
जा ना.
नाही, तिथेच आहे.
जा ना.
बाळा, ते खूप मोठं आहे. नाही, मी नाही बाळा, मी ऐक, किंबाला सोडते बाळा, किंबा हाकला.
अरे गप ग. त्या बिचाराचा जीव का.
परप्रांतीय घुसलेत घरात. बाई, जरा असं असंच करतो बघ. जा ना.
अरे ते खूप मोठं आहे बाळा.
गेलं गेलं.
घरात आलं ना परत.
तिकडे गेलं ते.
यार.
आता जाऊ दे आबा.
नाही नाही, मी नाही झोपणार. आयुष्यपत इकडच्या बाजूने फिरव की.
लगे माफिया, लगे पीछे माफिया, लगे घेर के फेर.
अरे खूप मोठं आहे ते.
अगं हे आपल्यावरच डाव धरून बसलं ह्याच्या आईचा आवाज.
शिव्या नको देऊ.
हे पण घाबरलेत ग.
मग त्याला ढकल की, फटका मार ना एक जोरात, जाईल ते. ते बघ आलं वर.
कुठं?
वर चढते ते बघ.
हे आपल्याकडेच येते.
गेलं का पण?
Yes, there is a hero.
बघ.
सारी उम्र मैं जोकर जा ਬਣਿਆ।
ऐसा तेरे को तड़ी देगा ना मैं इधर हकते मैं अभी. शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कोणाची भीती.
लाज वाटते का फुलपाखराला घाबरतोय.
मी का तू आले? मी वॉशरूम मध्ये बसलेलो, हे बोंबलत आले, बाळा बाळा घरात काय आलं बघ, बाळा बाळा. गुड मॉर्निंग मित्रांनो. काल आपण रात्रीचं युद्ध झालं ते तुम्ही पाहिलं. त्या युद्धानंतर आता आपल्याला प्रोटीनची गरज आहे. तर प्रोटीन मध्ये आज आहे चाय आहे प्रोटीन मध्ये आज, आणि जीवनसत्व चपातीतनं मिळणार आहे. तर आता चाय चपाती खाऊ आपण आणि मग भेटू. हा चाललोय शाळेत, चाललोय मी शाळेत ना आल्यावर भेटू. मा बायकोनी आज डबा बनवलाय, त्याच्यात चपाती हाय आणि कोणची भाजी केली ग? तांदळीची भाजी केली हाय. मग तांदळीची भाजी आणि चपाती घेऊन चाललो हाय मी शाळेत. आणि हाय म्हण हाय.
हाय. हे काय नवीन पकडलंय?
ऐसा बेकार आहे आपण, बेकार. सुंदरीला टाकलंय कोल्ड स्टार्टवर आणि माझं पण निघतोय. कसं आहे, स्कूलमध्ये एक्झाम चालू आहे, मिड एक्झाम चालू आहेत, त्यामुळं एक दिवस एक्झाम, एक दिवस स्टडी लीव्ह आहे. आणि गाडी कोणीतरी घेतलंय भाई, ट्रॅम्प 400 गाडी बघा.
खतरनाक गाडी, मला पण लय आवडते बरं का ही गाडी. पण ज्याची पण आहे कडक कडक गाडी घेतली बाई, कडक, एक नंबर, एक नंबर दिसते गाडी. माझे पाय पुरत नाहीत ना याच्यावर, त्यामुळे विषय कसं आहे, विषय हार्ड आहे का बाई, विषय हार्ड आहे. मेन म्हणजे ना माझे पाय पुरत नाही त्याच्यावरनं. मी ट्राय केलेली ही गाडी, लय उंच, अति उंच गाडी आहे. मस्त आहे बा. चला निघूया आपण शाळेसाठी. घरी आलो आणि झोपून गेलो, कारण थोडंसं अशक्तपणा वाटायला लागलं. आता 5:30 वाजलेत. आता छकुलीला आणू आणि वापस थोडासा आराम करणार आहे, कारण जरा अशक्तपणा जास्तच वाटायला लागलाय. सो चला छकुलीला आणायला जाऊ. आभाळ कसलं सुंदर झालंय बघा ना, बापरे, खूपच भारी दिसतंय, अति भारी. तर छकुलीला म्हणलं मी की मला अशक्तपणा येतोय खूप. तर छकुली म्हणली की माझ्याकडे रामबाण इलाज आहे, तुम्हाला रामबाण इलाज दाखवतो. <laughs> रामबाण इलाज बघ, मॅगी.
आता खरं सांग,
छकुलीने रामबाण इलाज दिलाय, मॅगी.
आता खरं सांग, आता खरं सांग.
मीच म्हणलेलं तिला, मला खूप भूक लागली, आपण मॅगी आणू आणि मॅगी बनवू, कारण लास्ट टाइम ह्यांनी मॅगी एक नंबर बनवलेली, एक नंबर. म्हणून मी तिला म्हणलं मॅगी बनव.
मी जेवण बनवते म्हणलेलं, भाजी काय खाणार? कसलं आहे आणि काही सांगतोय.
तोंड बघा, तोंड बाई बाई. आणि आज आपल्याला मॅगी खायला एक खूप खूप दुरून साथीदार आलेला आहे मॅगीसाठी, फक्त मॅगीसाठी. बघा.
येस, मला मॅगीची क्रेविंग झाली म्हणून मी आले.
तू इथं का बसली? तो तिथं बसले म्हणून.
नाही, थंडी लागते तिकडे म्हणून.
मग थंडी लागते. वा.
तिथं खूप हवा येते ना, म्हणून इथं बसले.
आता हे दोघी जे मॅगी खाणार आहेत ते तुम्हाला दाखवतो. ह्या दोघी, ही राधा मॅगी खाणार आहे, ही छकोली मॅगी खाणार आहे. आता माझी मॅगी बघा.
Equality, equality goals.
बाई काय काय आबा?
आओ एकदा बरा हो पटकन त्यासाठी.
पण मॅगी खाल्ल्यावर नाही तुला बरं वाटलं ना,
होय आबा,
हा,
नाव चेंज कर.
Tested and verified, tested and verified.
now change करते बोलले.
तिचं नाव ऑलरेडी चेंज केलंय.
आता पुन्हा अंकिता कर.
हा ना भाई, काय पण आहे भाई, चेस्टच आहे.
Maggi Maggi Maggi.
तर हा ब्लॉग जर इथपर्यंत बघितला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.